नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाइडमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण शिरसगाव येथील प्रगतशील शेतकरी यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. दादा, आपलं नाव सांगा.
माझे नाव चेतन मनोहर आरगडे, राहणार शिरसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9881090410.
धन्यवाद. आपण जे कॅलजी जे वापरलं, कोणत्या कोणत्या स्टेजेसला वापरलं, त्याचे रिपोर्ट तुम्हाला कसे आले ते सांगा.
ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा आपण कॅलजी वापरला आहे. कॅलजी आम्ही हे सेकंड डीपला वापरला, त्यानंतर थर्ड डीपला वापरला आणि जी घडामध्ये लवचिकता पाहिजे होती ती आपल्याला चांगल्या प्रकारे मिळाली. लवचिकता आल्यामुळं घडाची साईज पण झाली आणि कुठल्याही प्रकारचं घड हा हार्ड राहिलेला नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, लवचिक असल्यामुळे घडाला चांगली साईज मिळाली मण्यांना, बेरी व्हेरिएशन राहिले नाही आणि चांगले रिपोर्ट आले मला.
आज किती दिवसाचा प्लॉट झालाय आपला? पेपर रॅपिंगचं काम चालू आहे तुमचं?
आज हा प्लॉट आमचा साधारण 71-72 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
बर.
पेपर रॅपिंग करतोय आता. आणि
एकंदरीत तुम्हाला कॅलजीचे रिपोर्ट चांगले आले?
हो, 100%.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
100% ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं कॅलजी वापरलं पाहिजे. रिपोर्ट छान आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलेलं पाहिजे.
धन्यवाद.